तिसरा डोळा.
दीपगंगा भागीरथी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, महाराष्ट्र राज्य आयोजित शारदा वृद्ध सेवाश्रम मिरज आणि डेव्हलपमेंट फोरम मिरज या दोन्ही संस्थेच्या पहिल्या वर्धापन दिनीनिमित्त तसेच शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय रक्तकेंद्र मिरज यांचे सहकार्याने रविवारी दिनांक 31 मार्च 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 3 या निर्धारित वेळेत श्री गजानन महाराज मंदिर, दिंडीवेस, मिरज, मालगाव रोड, मिरज या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिर आयोजित केले आहे, अशी माहिती संस्थेचे संस्थापक अध्यक्ष तथा महाराष्ट्रातील प्रसिद्ध साहित्यिक, समाजसेवा हिंदरत्न दीपक लोंढे यांनी दिली आहे.
मी दीपक लोंढे, दीपगंगा भागीरथी बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, महाराष्ट्र राज्य संचलित शारदा वृद्ध सेवाश्रम आणि डेव्हलपमेंट फोरम मिरज या दोन्ही संस्थेच्या संयुक्त विद्यमाने शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय रक्तकेंद्र मिरज यांचे सहकार्याने रविवार दिनांक 31 मार्च 2024 रोजी सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत श्री गजानन महाराज मंदिर, दिंडीवेस, मिरज, मालगाव रोड, मिरज येथे रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. सदर शिबिरास माननीय अनिस मोल्ला साहेब, सहाय्यक आयुक्त, महानगरपालिका सांगली आणि डॉक्टर रवींद्र कुमार ताटे सर, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, महानगरपालिका सांगली यांच्या शुभ हस्ते सदर सोहळ्याचे उद्घाटन होणार आहे. आपण या रक्तदान शिबिरास एक सामाजिक बांधिलकी समजून रक्तदानास बहुसंख्येने यावे, रक्तदान करावे, गोरगरीब रुग्णांना मदत करावी, हीच माझी आपणा सर्वांना, सर्व नागरिकांना कळकळीची नम्र विनंती आहे. धन्यवाद.
यूट्यूबवर सर्च करा तिसरा डोळा. तिसरा डोळा चॅनलला सबस्क्राईब करा.